हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आमची सुट्टी फक्त आठवड्याची होती म्हणजे यांची. तर बघता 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 आमचा आठवडा संपलेला आहे. आज सुट्टीचा शेवटचा दिवस आहे, ते उद्या जाणार आहेत. सो काय नाही, जी बाकीची खरेदी आहे ती करायची आहे. म्हणजे त्यांना जे घेऊन जाण्यासाठी सामान आहे, करंजीचं किंवा शंकरपाळीचं, ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत. त्याचसोबत अकॅडमीमध्ये पण जाणार. त्यानंतर बऱ्याच घरातल्या गोष्टी आहेत ज्या की घ्यायच्या आहेत, पाईप म्हणा ह्या त्या ज्या घरी लागणाऱ्या गोष्टी आहेत, सो त्या पण घ्यायच्या आहेत. मग त्यासुद्धा घेणार आहोत, कारण हे उद्या गेले की मग परत इकडे ट्रॅव्हलिंग करणार कोण, हा विषय एवढं लांब. कारण आता मी तर बाळाला घेऊन करू शकत नाही. पहिले तरी स्कूटीवर हे त्या गोष्टी व्हायच्या, पण आता बाळाला आता मी चांगली कळायला लागली, त्यामुळे ते मला ठेवून अजिबात राहत नाही. त्यामुळे जे काय आहे ते आता जोपर्यंत हे आहे ते तोपर्यंतच करून घ्यायचं आहे. आमच्या इकडे पाण्याचा पण लय प्रॉब्लेम बरं का. एक टँकर येतो, टँकरने पाणी भरायला लागतं, मग ते घरापर्यंत कसं आणायचं वरून, मग त्याच्यासाठी पाईप घ्यायची आहे. अजून आहेत बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत, तिथं जसं जसं पुढं जाईल तसं तसं कळेलच. श्रेयांशला अकॅडमीत घेऊन जायचंय, <laughs> पप्पाच्या अकॅडमीत घेऊन जायचंय श्रेयांशला. कसं बघतंय टकलावून. तर चला आता जाऊयात.
त्यानंतर आलो म्हणजे पहिल्यांदा मुलीच्या अकॅडमी मुलींच्या अकॅडमीमध्ये, कारण मुलींची अकॅडमी वेगळी. तिथलं आतमधलं काही दाखवलं नाही, पण मुलांची अकॅडमी नक्की दाखवेन.
तिकडे गर्ल्स हॉस्टेलमध्ये किंवा मुलींच्या अकॅडमीमध्ये थोडासा टाईम स्पेंड केला, तिकडे लेक्चर चालू होतं. त्यानंतर आता आलेलो आहोत इकडे मुलांच्या हॉस्टेलमध्ये, अकॅडमीमध्ये. आता त्यांची इकडंच केली आहे घराच्या शेजारीच. असे चारी साईडनी पसरलेली आहे. <laughs> इकडे बहीण भावांच्या गप्पा चालले. ते मुलांचा इकडे कॉन्टॅक्ट व्हायचा सोर्स, बाकी सगळीकडून पॅक केले आणि बाकी तिन्ही साईडनी अकॅडमी म्हणजे राहायची, त्यानंतर मेसची, त्यासोबत लेक्चर हॉल, स्टडी सगळ्याची सोय केलेली आहे. गाडीत खायला आणलं, कारण बाळ झोपलं होतं गाडीत. पण आता उठलं, मग म्हटलं चला तिथंच जाऊन खाऊयात.
आओ कुठं झाली झोप? नाही झाली अजून, <laughs> नाही झाली अजून. त्यानंतर कॅफेतच येऊन बर्गर आणि पिझ्झा खाल्ला, कारण बाळ उठलंच होतं. हे जायच्या आधी ह्या गोष्टी खाऊन घ्यायच्या. आमच्या इकडे खूप छान भेटतात आणि कमी पैशात भेटतात, म्हणजे नाही का रेट पण खूप छान आहेत आणि सगळ्यात मेन म्हणजे टेस्ट छान आहे. सो मग म्हटलं तुम्ही जाय जाणार आहे ना उद्या, तर मला आज हे खायला घाला, कारण परत मला हे गोष्टी भेटणार नाहीत. ओ त्यानंतर आलो सामान घे घेऊन जाण्यासाठी, कारण पहिल्यासारख्या गोष्टी आता काहीच राहिल्या नाही आहेत. त्याने म्हटले मी जायच्या आधीच तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या सगळ्या भरून देतो, म्हणजे सगळ्याच अगदी ज्या गोष्टी घरात लागतात त्या. मग त्यांनी आम्हाला नाही म्हटलं तरी आम्ही इथं पंधरा दिवस राहणार आहे, मग आम्हाला ज्या गोष्टी लागत आहेत त्या सगळ्या घेऊन देतो किंवा ज्या नंतर आईंना लागणार आहेत त्या पण घेऊन देतो. म्हणजे पुन्हा दहिवडीला जाण्याचा विषय नको, किंवा गेलं तरी मग जास्त सामानाचा काही विषय नको. मग त्यांनी बऱ्याच गोष्टी आम्हाला घेऊन दिल्या.
हे असं असतं इथं राहायचं म्हणलं की आधीच सगळा बंदोबस्त करायला लागतो, काय पाहिजे काय नाही पाहिजे. आपल्या घरात भरण्या घ्यायच्या का?
नको, आहेत मस्त आहेत.
का
प्लास्टिक जास्त नाही वापरायचं आपल्याला.
<laughs> बंगालमध्ये तर सगळं प्लास्टिक भरलं, प्लास्टिक
बंगालमध्ये चालून जाते. चल डालडाच तेवढं घ्या.
लाईट नसली की मस्त झाडाखाली अंथरून टाकायचं आणि छान आनंद घ्यायचा. श्रेयांश त्याच्या आजीला चांगला दमवायला लागलाय. आजीला घरात बसूनच द्यायना. तीन साडेतीन नाही वाजले कुठे की बाहेर नेण्यासाठी रडतोच रडतो आणि एवढा रडतो की त्याला बाहेर घेऊन गेल्याशिवाय काय पर्याय नाही. मग आई त्याला बाहेर घेऊन गेल्या. मग मी घरातलं मस्तपैकी आवराआवरी करायला सुरुवात केली. हे तर गेले होते, कारण मी म्हटलं चार पाच दिवस लाईट नव्हती, त्याच्यामुळे ब्लॉग मी कोणतेच घेतले नाहीत. आमचं दुपारचं सगळं आवरून झालं होतं मस्तपैकी. श्रेयांशची तर नव्हती झोप झाली, पण आईंची झोप झाली आणि तो काय मला झोपून देत नाही. मग छान आवरलं, किचन वगैरे साफ करून घेतलं.
तर यांना जाऊन जवळजवळ सात ते आठ दिवस झाले. सात ते आठ दिवसानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. सहा दिवसांची सुट्टी होती. मेन अन्नप्राशन म्हणजे ते आले म्हणून त्या गोष्टी घेतल्या, नाही तर मग मी त्या एकटीनेच केल्या असत्या. पण त्यांचं इकडं काम होतं, इकडून त्यांना काही गोष्टी घेऊन जायच्या होत्या, त्याच्यामुळं ते आले होते आणि ती सुट्टी संपली. त्यातले दोन दिवस तिकडंच गेले, त्यानंतर उरलेले दिवस इकडे गेले. पण कंटिन्यू पाच दिवस लाईट नव्हती, त्यामुळे मोबाईल पण चार्ज नाही. अगदी गाडीत चार्जिंग केला आणि काही गोष्टी ज्या सामान घेतलेल्या आहेत ना ते दाखवलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते गेले, जाताना काही गोष्टी बनवल्या, ते सुद्धा घ्यायला नाही जमलं, कारण लाईटच नव्हती. त्यांचं औषध केलं, म्हणजे कुठलीच गोष्ट घ्यायला जमली नाही, कारण मोबाईल पूर्णपणे स्विच ऑफ होते. आणि ते गेले, गाडी जाताना पूर्ण पॅक करून गेले, त्याच्यामुळे काय गाडी चार्जिंग लावायचा विषय पण संपला. आणि मग दुसऱ्या जवळ जायचा गावात वगैरे चार्जिंग करायला, असं व्हायचं.
असो, तर आता किती दिवसांनी माहिती आहे का, आठवड्यानंतर हा राहिलेला ब्लॉग मी पुढं कंटिन्यू करते. याच्यामध्ये आधी बऱ्यापैकी ब्लॉग बनले, पण त्या ब्लॉगचा एंड करते. तर काही नाही, छान निरोप दिला. आता आम्ही बंगालला जाऊ एक थोड्या दिवसांनी, इथे राहू आणि त्यानंतर मग तिकडं ते येतीलच. आता जाताना पण बघूयात तिकीटचं कसं होतं कसं नाही, कारण तिकीट अजून केलेलं नाही. बाकी माझी सगळी घरातली कामं आवरून झालेली आहेत. जवळजवळ साडेतीन वाजलेत आणि मी म्हणलं ना इकडं भयानक गरमी आहे, कसलं माळरान दिसतंय हे, लय बेकार गरमी लागते. आमचं एकच झाड आहे, ह्या झाडाखाली आमचा मुक्काम असतो. तिथं आमचं अंथरूण पण बघू शकता. लाईट नसली की झाडाखाली बसायचं. बाकी एवढी आमची भारी झाडं पाण्याच्या कमीमुळे अशी झालेली आहेत आणि पाण्याचे पण खूप हाल आहेत, म्हणजे टँकर वगैरे बोलवायला लागत आहेत. आणि सगळ्यांना एक प्रश्न कॉमन होता की मी बाळाला काय देते, तर मी बाळाला हे ॲपलचं सरालॅक देते, त्यानंतर नाचणीचं वगैरे देते, त्यानंतर खीर पण देते, त्यानंतर जे म्हणतो ना आपण पेज वगैरे, मी बऱ्या ज्या गोष्टी दे ज्यूस वगैरे बऱ्यापैकी गोष्टी देते. मी तुमच्यासोबत ह्याचं एकदा रुटीन शेअर करेन की काय देते काय नाही. आणि सगळ्यांचं एक असतं बरं का की बाळ खूप छान मेंटेन ठेवलं आहे, काय करतेस काय नाही. पण मी सांगू का, जास्त पण मेंटेन नसावं आणि कमी पण मेंटेन नसावं. जास्त जर मेंटेन झालं ना, म्हणजे ते म्हणतो ना एक जास्त तब्येत झाली तर त्याच्या ज्या म्हणतो ना ॲक्टिव्हिटीज त्या लेट होतात आणि कमी असेल तर मग ते वीक राहतं. त्यामुळं माझं मिडल आहे बाळ, तसंच ठेवा, म्हणजे जास्त हे पण नाही, म्हणजे त्याचं वेट पण जास्त नसावं आणि जास्त कमी पण नसावं. पण मी माझ्या बाळाचं रुटीन लवकरच शेअर करेन. हे सगळे भांडे आहेत ना, सगळे धुळीने खराब झालेत. आता आमचा पसारा बघू शकता, हे मला सगळं साफ करायचं आहे, पण पाच दिवस लाईट नाही, त्याच्यामुळं बोरचं पाणी अजिबात इकडे येत नव्हतं. प्यायच्या पाण्याचे हाल झालते, त्यामुळे हे साफ कधी करावं, पण जायच्या आधी नक्कीच करून जाईन. इकडं पण पसारा आहे, सगळा घरात पसाराच पसारा आहे. मग आता मी किचन साफ केले, फरशी पुसून घेतली आहे, त्यानंतर हे मधलं पण साफ कर. एकदम सगळं जास्त जास्त घ्यायला नाही जमत, कसं माहिती का, तो उठला तो जेवढा वेळ झोपेल ना तेवढ्याच वेळात करायला लागतं. आत्ता सध्या तो फक्त सकाळी आणि त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी लवकर झोपतो, मग नऊ वाजताच तेवढं आंघोळ घातल्यानंतर आणि रात्री तेवढंच झोपतो, तेवढ्यातच मला साफसफाई करायला लागते. वरचा किचन झालेला आहे, फरशी झालेली आहे, ज्या मधल्या ह्या गोष्टी आहेत त्या करेन. त्यासोबत फ्रीजसुद्धा साफ करायचा आहे. त्यानंतर बाथरूम वगैरे तर म्हणजे साफ आहे, फक्त अजून थोडं साफ करायचं आहे. हे येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तर येईनच, म्हणजे साफसफाई वगैरे. आणि जसं आमच्या पाण्याचा अंदाज येईल तशी साफसफाई करणार, कारण जे आमच्या इकडचे आहेत माणखटाव तालुक्यातील, त्यांना माहिती आहे की आमची अवस्था काय आहे पाण्याची. सातारा जिल्ह्यामधला आमचा जो एरिया आहे तो दुष्काळी एरिया म्हणून ओळखला जातो, म्हणजे दुष्काळी भाग, कारण आमची शेती फक्त पावसाच्या वगैरे जीवावर चालते. असो, नाही तर म्हणते साफसफाई वगैरे केली नाही सेवून, पण ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याची केलेली आहे. पण ह्या बाकी गोष्टींसाठी पाणी लागतं आणि लाईट नव्हती त्याच्यामुळे ते राहिलेलं. आमच्या बोरला पाणी आहे पण आणायचं कसं, कारण लाईटच नव्हती. त्यांचा जातानाचा व्हिडिओ पण घ्यायला नाही जमला. आणि हे बनवलेलं त्यांच्यासाठी करंजी, लाडू, कापण्या हे त्यांनी थोडं ठेवलेलं, आता संपत पण आले. लाईटीच्या अभावामुळे बऱ्याच गोष्टी घ्यायच्या राहून गेल्या, पण असो इथून पुढचे ब्लॉग्स येतील. आता जवळजवळ येऊन दहा दिवस झाले, पण वाटत नसतील दहा दिवस झाले. तर भेटूया तशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.